लोन पुढे एक किलोमीटर अंतरावर या ठिकाणी भीषण अपघात झालेला आहे. अपघातामध्ये जे टिप्पर आहे त्याचा ड्रायव्हर मृत्युमुखी पावलेला आहे. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, पोलीस कर्मचारी, अधिकारी सर्वजण या ठिकाणी मदत करत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी ट्रक आणि टिप्परचा या ठिकाणी भीषण अपघात झालेला आहे. या ठिकाणी जे सी बी सुद्धा बोलवण्यात आलेली आहे. ड्रायव्हर हा अडकलेला आहे टिप्परचा. पोलीस कर्मचारी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेत आहेत. या ठिकाणी पाहू शकता पोलीस कर्मचारी, अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता ही हेच ते ट्रक आहे, टिप्पर आहे, एम एच अठरा बी जी बत्तीस सत्तावीस. एकदम समोरासमोर हा झालेला भीषण अपघात पाहू शकता. ट्रक ड्रायव्हर हा अडकलेला आहे, त्याला काढण्यासाठी खूप शर्तीचे प्रयत्न चालू आहेत. या ठिकाणी पाहू शकता आपण एकदम समोरासमोर झालेला हा अपघात. पुन्हा एकदा जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीजची ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका या ठिकाणी आपण पाहू शकता की मदतीसाठी धावून आलेली आहे. जेवढं कौतुक करावं तेवढं खूप कमी आहे या रुग्णवाहिका आणि ड्रायव्हरचं. अर्धापूर तालुक्यामध्ये कुठेही अपघात झाल्यावर सर्वप्रथम पोहोचणारी एकमेव रुग्णवाहिका म्हणजे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीज यांनी यांच्या माध्यमातून हा रुग्णवाहिकेचा उपक्रम चालतो.
व्हिडिओ करायला
टिप्पर ड्रायव्हर हा मधामध्ये अडकलेला आहे, त्याला काढण्याचे शर्तीचे प्रयत्न चालू आहेत. राजू पाचंगे या रुग्णवाहिकेचे वाह चालक आहेत.
हा येतो अर्ध्या तासात येतो.
अर्धापूर वसमत फाटा या ठिकाणचे चौकीचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत मदतीसाठी. हे पाहू शकता, राजू पाचंगे असतील, पोलीस कर्मचारी असतील, वसमत फाटा चौकीचे कर्मचारी असतील, सर्वजण या ठिकाणी खूप मेहनत करत आहेत. शर्तीचे प्रयत्न चालू आहेत त्या ड्रायव्हरला काढण्यासाठी. ट्रॅफिकला थांबवण्यासाठी अर्धापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी आपण पाहू शकता या ठिकाणी. हे पाहू शकता, येणाऱ्या वाहनांना थांबवण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात चालू आहे.
रेग्युलर जसं होतं तसं करून टाक.
एम एस बीचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी धावून आलेले आहेत. सर्व स्तरातील कर्मचारी, अधिकारी, समाज बांधव, पत्रकार बांधव या ठिकाणी आलेले आहेत. सर्वजण शर्तीचे प-, प्रयत्न करत आहेत. या ठिकाणचे अर्धापूरचे समाज सेवक आमचे मित्र संजय गोरे सुद्धा आलेले आहेत मदतीसाठी. बराच वेळ झालेला ही डेड बॉडी अडकून बसलेली आहे. शर्तीचे प्रयत्न चालू आहेत काढण्याचे. विचित्र असा अपघात हा समोरासमोर झालेला आहे, पाहू शकता आपण.
आपल्या आपल्या लोनच्या पुढे हो.
हे पाहू शकता, रॉंग साईडनं आलेली गाडी दाखवतोय.
रॉंग साईड गेले, रॉंग साईड गेले ते. काय चाक बघा हे. त्याची तिकडली साईड होती, याची इकडली साईड होती.
चूक कोणाची?
तू दोघांची आहे साहेब.
चूक दोघांची सांगतायत. वन साईड आलेली गाडी आहे.
ऊस वाहक
त्याच्याकडे कटर असते बघ अग्निशामक.
ट्रक क्रमांक के ए छप्पन पंचेचाळीस बत्तीस या क्रमांकाचा ट्रक या ठिकाणी पाहू शकता. अग्निशामक दल सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. अर्धा अर्धापूर नगरपंचायत या ठिकाणी आलेले हे असलेले हे अग्निशामक दल आपण पाहू शकता. अग्निशामक दलाची गाडी सुद्धा या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेली आहे.
चल कामाचे.
Side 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 traffic jam करतो.
चल मग. हा काढायला लागते, मग काय टाइम लागते काढायला? एवढा माणूस घंटा लागते काय काढायला.
निघत नाही अजून. त्याला काय म्हणू, आधी पाणीचा बकेट भरून ठेवा आणि मग गॅस कटर लावा.
आणि गॅस कटर लावायचं असलं पाण्याचं बकेट जाऊन पाहिजे.
हा.
पुरा त्याचा गिअर बॉक्स.
या ठिकाणी वसमत फाटा पोलीस चौकीचे मेंढल्याचे सरपंच सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सर्वजण आपल्या आपल्या पद्धतीनं मदत करत आहेत, जशा ज्याला घडेल तशी मदत करत आहेत.
दहा मिनिटात
तुमचा नंबरच नव्हता माझ्याकडे. अगोदर
अगोदर
पाहू शकता या ठिकाणी खूप मेहनत चालू आहे, अतोनात परिश्रम करत आहेत, पण गाडीचे काही पार्ट त्या ड्रायव्हरच्या शरीरामध्ये अडकल्यामुळं ड्रायव्हरला काढण्यासाठी खूप मोठी मेहनत चालू आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण, शर्तीचे प्रयत्न म्हणायला हरकत नाही.
आधी आले त्याला मला काढ आधी कपडे बिपडे कुठं आलं, पॅन्टच फाडायला सुरुवात केली, पॅन्टच शर्ट आधी सोडायचं.
माफ करा, ड्रायव्हर हा जिवंत आहे, त्याला वाचवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न चालू आहेत.
अर्धापूर तालुक्यातील लोण पासून एक किलोमीटर अंतरावर हा अपघात झालेला आहे. पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष गोविंदराव टेकाळे हे सुद्धा या ठिकाणी खूप मेहनत करत आहेत. बारसगावचे कार्य सहाय्यक पोलीस निरीक्षक कराळे सर आपण पाहू शकता या ठिकाणी आले तेव्हापासून खूप कर्मचाऱ्यांना घेऊन मेहनत करत आहेत. शर्तीचे प्रयत्न चालू आहेत. बीट जमादार आडे साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. अर्धापूर पोलीस चौकीचे बीट जमादार आडे सर त्यांच्या कर्मचाऱ्यांसह ह्या ठिकाणी रहदारी बाजूला करण्यासाठी अतोनात मेहनत करत आहेत. हा मार्ग मोठा असल्यामुळं वाहतूक मोठ्या प्रमाणात आहे. हे पाहू शकता या ठिकाणी वायर रोप टाकून ती चमटलेली गाडी मध्ये अंतर करण्याचा प्रयत्न करत आहेत. हे मदतीसाठी आतमध्ये घुसलेले एक कार्यकर्ता.
अर्धापूर तामसा <clears throat> या रस्त्यावरती हा भीषण अपघात झालेला आहे. अर्धापूर तालुक्यातील लोणी पासून एक किलोमीटर अंतरावरती हा अपघात झालेला आहे. ऊसाचा ट्रक आणि मालवाहतूक आयचर. सामाजिक कार्यकर्ते रविकिरण शिंदे सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मेहनत करत आहेत. राजू पाचंगे, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीज रुग्णवाहिकेचे वाहन चालक आहेत, ते परिपूर्ण मदत करत आहेत. आजच नाही तर नेहमी या ठिकाणी मदत करतात. या ठिकाणी पाहू शकता की अग्निशामक दलाच्या सहाय्याने या ठिकाणी मदत करत आहेत. अग्निशामक दलाचे कर्मचारी रवी भोपळे, सांगवीचे सरपंच गिरी महाराज सुद्धा या ठिकाणी खूप बऱ्याच वेळापासून मेहनत करत आहेत. अशीच मेहनत आपणही आपल्या परिसरामध्ये अपघात झाल्यास आपणही मेहनत करावी, सर्वांना विनंती करतो. पाहू शकता सहाय्यक पोलीस निरीक्षक कराळे सर व त्यांची टीम या ठिकाणी अतोनात मेहनत करत आहेत.
दोन दोन जेसीबीच्या साहाय्यानं अडकलेल्या वाहन चालकास काढण्याचा प्रयत्न चालू आहे. शर्तीचे प्रयत्न चालू आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी सर्वजण खूप मेहनत घेत आहेत.
ए मागवा की ए मागवा चला. ए ए सरपड्या मागवाय मागवाय माग.
पाहू शकता शर्तीचे प्रयत्न चालू आहेत वाहन चालकास वाचवण्यासाठी.
तिकडे लावले जेसीबी आली, हायवा पल्ली खायची. तिकडे लावला गेले हायवा पलटी खायची.
या ठिकाणी काढण्यासाठी अख्खे दोन्ही पाय त्या ड्रायव्हरचे या ठिकाणी निकामी झालेले आहेत, दाखवत आहेत. गंभीर जखमी ड्रायव्हर आहे तो.
अथक परिश्रमातून हा या ड्रायव्हरला बाहेर काढण्यात आलेले आपण पाहू शकता. दोन दोन जे सी बी, सर्व कर्मचारी, अधिकारी, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते या सर्वांनी मिळून खूप अथक परिश्रम घेतले. त्यामुळं ह्या वाहन चालकास दाखव वाचवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आपण पाहू शकता कशा पद्धतीनं हा भीषण अपघात झालेला आहे. समोरासमोर झालेला हा अपघात. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीज यांच्या रुग्णवाहिकेतून पुन्हा एकदा एक अपघातग्रस्त व्यक्तीस नांदेड येथील शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेला आहे. या ठिकाणी मेंढल्याचे सरपंच दत्ता पाटील नवले असतील,
ओ आकाश भाऊ, आकाश भाऊ, वा वा वा,
सामाजिक कार्यकर्ते रवी किरण पाटील असतील, ह्या ठिकाणी सर्वांनी खूप खूप अथक परिश्रमातून त्या ड्रायव्हरला काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आहेत, आपण जाणून घेऊया. सर, आता जे अपघातग्रस्त वाहन चालकास काढण्यात आलेला आहे त्या संदर्भात
टिप्पर मालकासह आणि त्यासोबतच्या दोन अ, सहकारी ड्रायव्हर दुसरे सोबत हॉस्पिटल नांदेड येथे पाठवण्यात आले नरेंद्राचार्य एकशे आठ ॲम्ब्युलन्सद्वारे.
धन्यवाद सर. आपण जाणून घेतलं की नांदेड येथील शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेला आहे. मी ज्यांनी ज्यांनी या अपघातामध्ये मदत केली त्या सर्वांचे खरंच मनस्वी आभार मानतो. आपणही आपल्या परिसरामध्ये अपघात झाल्यास अशीच मदत करावी ही सर्वांना माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून कळकळीची विनंती करू शकतो, विनंती करतो. वसमत फाटा पोलीस चौकीचे कर्मचारी सुद्धा यांचे दत्ता पाटील मेंढल्याचे सरपंच यांचे सुद्धा आभार, रवी किरण पाटील यांचे सुद्धा आभार.